हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. आज खूप सारी कामं आहेत. आज मी जाणार आहे
तरी पण अख्खा दिवस झोपून घालवले.
पोळ्या बनव, पोळ्या बनव.
तो बिचाराला तुला पेरा देऊन वरती उठवा तरी तो लेट झाले त्याला पेरा देऊन.
गाईज, दरवेळेस असं होतं, चुरे दरवेळेस असं होतं, पोळ्या मला आवडतात, पोळ्या मला आवडतात, माझ्यासाठी पोळ्या बनवतात, पण मला पोळ्याच खायला भेटत नाही. कारण मला सकाळी उठल्यावर कोणी दूध पोळी देतच नाही, माझ्याकडे लक्षच नाही या लोकांचं. हे बघा, आता पण लक्ष नाही का, असं बोलत नाही बाबा, नाही घे आता मी then घे, तसं पण कोणी बोलत नाही.
नाही, आताशी जेवायचं आणि खावायचं
माझं हात मोडल्यान.
नाही सोना बोलते माहिती ना, कारण पाय हाताचं काम असतं ते पाय
कोणाचा आहे?
सोना बाबा, सोना सोना काही काम सांगितल्यावर सोना हे दे, तुझे हातपाय का मोडल्यात का? अरे मग हातांचा काम होता, हात मोड फक्त, पाय पण मोडून टाकते ती. <laughs>
बरोबर आहे, बरोबर सांगते.
हा ना,
आळशी लोकांना अशीच सांगेल ना कोणी.
ती बारकी म्हणून काम मोठीला आधी तुला बी मोडून टाकी लागते.
मोठी ते माझ्या टीम मध्ये येतील, मग त्यांना समजेल मामा किती चांगला आहे आणि मा किती आगाव आहे ते.
माझ्या टीम मध्ये तर दोघी पण नाही, माझा टुटू बाद झाला.
तुझे टू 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 पण नाही दीदी, टुटू हुशार आहे म्हणून तो तुझ्यासोबत असते. त्याला माहित आहे माझे घरी गेल्यावर लगेच एक फ्रुटी पिऊ या भेटते, जेली भेटते, कोल्ड्रिंक भेटते, काहीतरी नाही ते काहीतरी खावायला भेटतेच भेटते.
तो खतावरच असते तुझ्याजवळ,
टुटू हुशार आहे.
अख्खा दिवस माझी लागते तो तुम्ही का पण
<laughs>
खतावरच असते.
बघावा
दे तो पर्यंत तुझ्यासोबत असते. बोल खाऊन ओला का तो बरोबर मा मला चापड मारते, माझ्या माझी चापड मारते.
का पण
एका दिवशी दीदी आता एक काम करू आपण, टुटू होईल ना, टुटू जेव्हा जेवल ना पोट भरून तेव्हा तू घेऊन दाखव टुटूला.
हा ठीक आहे.
बघा चुचुटवी नाही देवाच्या, हा
हा नाही मी काय झोपायला नाही
चुचुटवी नाही दिली ना दीदी तो तुझ्याकडे येणार पण नाही.
होऊ शकत नाही,
मम्मी येईल चुचुटवी दिली दिली नाही तर. हा
होऊ शकत नाही.
नाही, मोबाईलची सवय लावली वरती नेऊन त्याला.
असे पाणी
टुटूला मोबाईलची सवय फक्त दीदीने लावली, नाही तर आम्ही मोबाईल दा मी ताई मोबाईल देतच नाही त्याला.
लोकांच्या अख्खी पोरांना मोबाईल असते ना, पोऱ्याला देईल एकुलता एक पोराला मोबाईल नको.
हम्म.
चांगला तुम्ही नाही केला, तू पण नको, त्यांना पण नको करून दे.
<laughs>
आज का तुझी गलतीला डाल सांगली करायला ज्यांनी पोल्या खाऊन लोक झोपलीच ती ती डाल केली तिने.
मागच्या वेळी मी ती डाल उठली म्हणून पोळ्या एवढ्या भारी झालेल्या ना,
तुझं खाली नव्हती तुला, मी खालीच नाही.
एकच खाली. ते सुमित आलाय. सुमितने नवीन गाडी घेतलेली आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thanks bro.
Peda
खाला तुम्ही पेढा खाला, मम्मीनी खाला, दीदीनी खाला.
तो तो कॅमेरा बंद असताना खाला.
ते आता नाही भेटणार.
तन्मय तुम्ही किती खाल्लं?
खाल्ला एक बॉक्स खाल्ला,
तो मागे ती पेटी त्यांनी खोलूनच बसले त्यांनी.
हम्म
एक बॉक्स खाल्ला.
काशील म्हणा भरोसा. हा चुप, इग्नोर करा गाईस, ती इग्नोर. चलो congratulations once again, bye bye.
Thanks bro, चल बाय.
Peda वगैरे खाल्लाय मी. हा पेढा खाल्ला मी. <laughs> पेढा खाऊन गाडी वगैरे बघून छान आहे, मस्त.
ट्रिप ट्रिप मारून सांगू का?
किया सायरोस. <laughs> तुम्हाला कशी वाटते गाईस कमेंट करून सांगा आणि सुमितला कॉंग्रॅच्युलेशन्स पण लिहा.
मी thank you बोलायला येईन तुम्हाला कमेंट मध्ये, कमेंट करा.
हा बाय समीर, आमचा दापोडे टीमचा bowler.
चल बाय बाय. Bye bye bye.
Bye bye. <laughs> चला तर गाईज आता मी आलो कल्याण भोईवाड्यामध्ये. मी कधीच पोचलो असतो. हे दोन नक्की तर भेटलं. इकडून चाल, इकडून जवळ पडवल बोलते. इकडून तुमच्या इकडून दुनियाचा लांब पडला.
ते कसं आहे माहित आहे का, ते असे पापाचे फेरे अगोदर तुझे फेरे मारून घेतो.
हम्म
ते कसं वरती त्रा त्रास नको ना आपल्या बाईला, त्याच्यामुळे आता कसा नवीन रस्ता झाला आमच्या इथे, याचे पापाचे फेरे सगळे आमच्या इकडनं
बरोबर आहे. माझं पाप कमी असतील, आता मी धुवून आलो ना.
नाही.
हो,
तिकडे धुतल्या धुतल्या दोन तीन झालेलं माझ्या आता.
अरे अरे तो पाणी एवढा जड झालता, सगळ्यांचे पाप तुला चिपकले ना उलट, म्हणून तुला आमच्या इकडे फिरवला.
नाही आता तो पाप धुतलं ना मी, तिथेच दोन तीन झालं लगेच.
हा लगेच का नजर गेली वाटत कुठेतरी.
लगेच दोन तीन झालेलं.
हो. ए हे बघ आता काय, अरे ह्याच
चला आपण जाऊया. भाऊ काय
ए यांनी रील्स काढली तर केवढा फेमस होईल ना.
मग चला जाऊया आपण आता. अं, पालखी कधीच निघाली आहे, पण पालखीचं दर्शन घेऊया.
काय
यो आमचा वाटाड्या पर्यटन मंत्री यांना बघ कुठं पर्यटन मंत्री या कुठं यांना
कुठला जत्रे?
ही जत्रा नाही पाहिजे भाई, आपल्या आईची पालखी पाहिजे. चल कुठं ना
अरे गाई आई शपथ सांगतो, यांनीच आणला आणि आता यांनी तर ब्लॉग चालू केला तर माझं नाव ढकलत.
हो टासाला
वा रे वा वा, आता जीव दिलाच असता पण पण आता पहिला थोडा नाचायचं आहे.
<laughs> पण नको, चल हा थोडस नाचून घेऊया.
हा
चलो आपण जाऊया आतमध्ये. कुठून आणले काय माहिती, गाडी लावल्यात
बघ ना, मेंटली हो.
आई शपथ का,
अर्ध्या गावाशी माहित नाही आणि आलाय पुढं पुढं.
याला बोलतात ना कांदा कांदा कांदा
काय काही नाही बोलत.
काहीच नाही बोलत, काहीच नाही बोलत.
लावला की कसं पेटायचा ना, याच्याकडनं शिकायचं.
आज जाड्या मेल्या.
आज जाडे मेला नाही तर काय, अर्ध्या गावाची माहिती नाही.
नाही तर काय.
नुसताच.
तो पळा. सो आपण पोहोचलो आता पालखी जवळ आणि इथे समोरच पालखी आहे.
महिमा तुझी सांगू किती आई, गाजतय नाव तुझा, जगभर गाजतय नाव तुझा. भक्त जमतील ग कारल्याला आई तुझ्या ग दर्शनाला, माऊली तुझ्या ग भेटीला. आई मी येते ग, येते ग कारले गावाला, आई मी येते ग, येते ग तुझ्या ग भेटीला.
त्या नागवडी रस्त्यानं त्या खंडाळ्या घाटात.
अरे हाथ में गजरा फूल का हार, जय जयकार जय जयकार. ये सोनियाचे नांदन माझ्या पाया झायल्या गार ग, पाया झायल्या गार न म्हणतान सोनियाचा हार ग.
Voel het voor me, voel het aan.
Anybody like Jingat?
Because the girl them broke out on the floor from you don't wanna work this performer. From you don't wanna man, but can't turn you on, girl, make I see you when them upon ya. Can't stand for the long, nah eat no yam, no steamed fish, nor no green banana.
Okay, D J, D J Roy in the mix.
देवाचा चेहऱ्या देवाचा माझे गाव देवीचा माझे दत्ता देवाचा
Left, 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 left. Take it to the right, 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 right. Move to the left, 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 left. Take it to the right, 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 right. Move to the left, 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 left.
चलो आता अं, बारा वाजले, सगळं आटपलं. आईला तयार करत घेतले. आई एकविरा माते की. हॅलो, मस्त वाजवला, मजा आली. समजा डीजे संपला आणि नाचून थकलेल्यांसाठी भाऊनी मस्त सोय केलेली आमची. चला अं, आता थोडंसं खाऊन घेतो आणि मग घरी जायचंय आम्हाला. घरी जायचंय, यांना चालत जायचंय. चालेल ना?
तू पण येणार आहे उद्या आमच्या चालत.
नाही नाही बाबा,
मागच्या वर्षी तुम्ही जपान दिलेली.
ती मागच्या वर्षी येणार होतो, मी काय बोललो पुढच्या वर्षी येईन.
नाही नाही, पुढच्या वर्षी म्हणजे तू बोललेला
येईन ना पुढच्या वर्षी.
परत पुढच्या वर्षी येईल काय?
परत पुढच्या वर्षी.
मी काय पुढच्या वर्षी
लक्षात ठेव, पुढच्या वर्षी लग्न होईल तुझ्या, मग तू येणार नाही.
पुढचा वर्ष येतच नाही.
आम्ही माझा ऍक्च्युली प्लॅन आहे जोड्याशी चालत यायचा.
आपण डिसेंबर
लग्न आहे का?
नाही बा,
अजून
मग
टाइम अजून अजून लहान आहे मी.
लहान आहे अजून, किती लहान?
पंचवीस आहे, पंचवीस वय, पंचवीस आहे, पंचवीस वय आहे, पंचवीस आहे
पंचवीस.
मालवणला चला, मालवणला एकदा.
नंतर.
कुठं कुठं?
काय भाई मालवणी.
मालवणी बाबा, मालवणीला कोण कोण?
हे जातील ना दोघ जण पुढच्या वर्षी चालत. हे दोघ जण
मग तुम्ही चालत नाही जात?
हा, आम्ही जाणार आहे या वर्षी.
कोण?
जोड्याने सांगता नाही
जोड्यानी?
जोड्यानी ना, जोड्यानी.
हा हा हा
आता काय Bhoiwada Bhoiwada आहे,
मग
हा
इथंच आहे सगळं. भोपी बाबळे, भोपी आणि बाबळे.
हा.
अजून दोन आलं का?
सो चला आता जेवण वगैरे झालं आणि निघालो आता. यांना तुम्ही आमच्या इकडे या, मग तुम्हाला सांगतो मी सगळा बदला घेईन. गमेलानच जेवायला देतो तुम्हाला.
आम्ही ओमकारला घेऊन येऊ जोडीला.
चालेल, ओमकार पण चालेल.
मग
ओमकार आमच्या इकडे आले, ओमकार आमच्या टीम मध्ये येतो.
हो, आम्ही आमच्या
चला बाय बाय
बाय बाय.
बरोबर घेऊन येऊ. बाय.
बाय बाय. चला चला, येतं ना?
आम्ही येतो ना बाबा. तुझ्या सोबत येऊ का दापोड्याला?
नाही घरी चाललो.
नको नको,
सोडवाला तुला.
मी पोचल्यावर सांगायला येईन का तुम्हाला.
तेच बोललो मी, पोहोचल्यावर आम्ही पण सांगायला येतो तुला.